माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकराव चव्हाण यांना मराठा समाजाच्या रोषाचा सामना करावा लागलाय. संतप्त युवकांनी चव्हाण यांच्या गाड्यांचा ताफा अडवून त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी चव्हाण यांना त्या ठिकाणावरून बाहेर काढलं. नांदेड जिल्ह्यामधनं अर्धापूर तालुक्यातील कोंढा गावामध्ये सोमवारी 1 एप्रिल रोजी ही घटना घडली आहे. खासदार अशोक चव्हाण यांनी भाजपचे उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या प्रचाराला सुरुवात केली आहे. कार्यकर्त्यांच्या सभा, बैठका, गाठीभेटी चव्हाण घेत आहेत. खासदार चव्हाण हे आज त्यांच्या पूर्वीच्या विधानसभा मतदारसंघामधील कोंढा गावामध्ये कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी गेले होते. खासदार चव्हाण गावामध्ये आल्याचं कळाल्यानंतर गावामधील मराठा समाजाच्या संतप्त युवकांनी तिकडे मोर्चा वळवला आणि खासदार चव्हाण यांच्या गाड्यांचा ताफा अडवून त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी परिस्थितीचं गांभीर्य ओळखून तात्काळ युवकांना रोखलंय. पोलीस आणि युवकांमध्ये यावेळी शाब्दिक चकमक देखील झाली आहे. युवकांनी खासदार चव्हाण यांची गाडी रोखण्याचा प्रयत्न करताच पोलिसांनी शिताफीनं तिथून गाडी रवाना केली आहे. चव्हाण यांच्या ताफ्यामधील इतर गाड्या अडवण्याचा देखील प्रयत्न संतप्त युवकांनी केला होता, पण त्या गाड्या देखील भरधाव वेगानं निघून गेल्या. त्यामुळे कुठलीही अनुचित घटना घडली नाहीये. यावेळी युवकांनी एक मराठा लाख मराठा अशा घोषणा दिल्यात. या घटनेमुळे राजकीय पुढाऱ्यांना अजूनही मराठा समाजाच्या रोषाचाच सामना करावा लागतोय असं दिसून येत आहे.
असं आहे, लोकशाही आहे. निवडणुकीमध्ये प्रत्येकाला जाऊन आपली मतं मांडण्याचा पूर्ण अधिकार आहे. घडलं काहीच नाही. काय घडलं? घडलं काहीच नाही. ठीक आहे, काही लोकांनी नारेबाजी केली असेल तर करू द्या, तर काही माझं काही म्हणणं नाही आहे. परंतु निवडणुकीमध्ये प्रत्येक राजकीय पक्षाला आपली भूमिका मांडण्याचा अधिकार आहे. आम्ही सुद्धा मराठा आरक्षणाच्या समर्थनार्थच आम्ही काम केलेलं आहे आणि पुढेही करत राहू. त्यामुळे हा जो समज गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे, लोकांची दिशाभूल करणारी काही मोजकी राजकीय पक्षाची माणसं आहेत की काही समाजाचा जरांगे पाटलांनी स्पष्ट केलं आहे की आम्हाला कुठलं राजकारण करायचं नाही.
त्याच्यामुळे तो विषय निर्माण होत नाही आहे. ही चळवळ बदनाम करण्याचा प्रयत्न काही लोक दुर्दैवाने करत आहेत, हा त्यातला.
मजहर शेख, सी 24 तास, नांदेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, गुढीपाडवा निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त 101 रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. 0% बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.